नमस्कार मित्रो हो मित्रो हो लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट आहे. ते म्हणजे लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा पात्र बहिणींच्या खात्यामध्ये आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारचा मेसेज देखील पात्र बहिणींच्या मोबाईलवरती आलेला आहे. आता मित्रो हो, हा हप्ता नेमका कुणाच्या खात्यामध्ये आत्ता जमा केला जात आहे, काय नेमकी अपडेट आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो हो, लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा एकोणतीस सप्टेंबर रोजी रायगड येथील एका कार्यक्रमातून वितरित केला जाणार अशा प्रकारची माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. मित्रो, हा राज्यस्तरीय कार्यक्रम जो आहे तो रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यामध्ये होणार आहे आणि या कार्यक्रमातून राज्यातील दोन कोटीपेक्षा जास्त पात्र बहिणींच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जमा करण्यात येणार आहे. पण आजपासूनच म्हणजे पंचवीस तारखेपासूनच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, पात्र बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. कारण मित्रो हो, दोन कोटीपेक्षा जास्त लाभार्थी पात्र बहिणी यामध्ये असल्यामुळे हा निधी जो आहे तो आजपासूनच वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. पैसे जमा झाल्याचा अशा प्रकारे मेसेज जो आहे तो पात्र बहिणींच्या मोबाईलवरती आलेला आहे. काही जणांना बँकेचा मेसेज आलेला आहे, काही जणांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतर्फे मेसेज आलेला आहे. तर ज्यांचे अर्ज जुलै ऑगस्टमध्ये अप्रूव्हल झालेले आहेत, मंजुरी त्यांच्या अर्जाला मिळालेली आहे, पण त्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत एकही रुपया मिळालेला नाही, अशा पात्र बहिणींच्या खात्यामध्ये हे साडेचार हजार रुपये सध्या जमा होत आहेत. आता ज्या बहिणींच्या खात्यामध्ये ऑलरेडी जुलै व ऑगस्टचे तीन हजार रुपये जमा झालेले आहेत, अशा बहिणींच्या खात्यामध्ये देखील लवकरच पंधराशे रुपये जे आहेत ते जमा केले जातील. आता सध्या आजपासून वितरणास सुरुवात झालेली आहे, त्यामुळे तीस सप्टेंबर पर्यंत आपल्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. त्यामुळे लगेच काळजी करू नका की आमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही आहेत किंवा आम्हाला आतापर्यंत एकही रुपया मिळालेला नाही आहे, तरी देखील आमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही आहेत, तर काळजी करू नका. आजपासूनच पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे, त्यामुळे तीस सप्टेंबर पर्यंत आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. तर ज्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत एकही रुपया जमा झाला नाही त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती म्हणजे त्यांचं बँक खातं हे डीबीटी लिंक म्हणजे आधार सीडिंग असणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला हे सांगत असतो, कारण आपलं बँक खातं जर डीबीटी लिंक नसेल, आधार सीडिंग नसेल तर आपल्या खात्यामध्ये हे पैसे जमा होत नाहीत. त्यामुळे आपलं बँक खातं आधार सीडिंग, डीबीटी लिंक आणि ते ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. आणि जर अजूनपर्यंत आपलं बँक खातं डीबीटी लिंक म्हणजेच आधार सीडिंग ॲक्टिव्ह झालेलं नसेल तर आपण आपल्या जवळच्या पोस्टामध्ये जाऊन I P P बीचं म्हणजे पोस्ट पेमेंट बँकेचं खातं तुम्ही काढू शकता. अठ्ठेचाळीस तासामध्ये हे पोस्ट पेमेंट बँकेमध्ये काढलेलं खातं हे डीबीटी लिंक म्हणजेच आधार सीडिंग केलं जातं, म्हणजे या खात्यामध्ये आपले लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते जमा होतील. तर मित्र हो, लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जो आहे तो वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. या संदर्भातील ही होती आनंदाची महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवीन अपडेट नवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.